भारतातील सर्वात सुंदर 5 राष्ट्रीय उद्याने. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणात वैविध्यपूर्ण आणि आकर्षक अशी अनेक राष्ट्रीय उद्याने आहेत, ज्या ठिकाणी गेल्यानंतर समृद्ध वन्यजीव आणि नैसर्गिक सौंदर्याची एक झलक आपल्याला पाहायला मिळते. भारतात तब्बल 100 पेक्षा जास्त राष्ट्रीय उद्याने आहेत, ज्यांचे स्वतःचे एक आकर्षण आहे. त्यामुळे प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाहण्यासाठी आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या शांततापूर्ण आनंदाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आपण भेट देऊ शकतो. अशातच आज आपण भारतातील सर्वात सुंदर 5 राष्ट्रीय उद्यानांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, पेरियार राष्ट्रीय उद्यान. भारताच्या केरळ या राज्यामध्ये असलेले पेरियार नॅशनल पार्क हे भारतातील सर्वात सुंदर राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. या पार्कचे मुख्य आकर्षण म्हणजे या ठिकाणी एक आश्चर्यकारक कृत्रिम तलाव आहे, जो पेरियार नॅशनल पार्कच्या जंगलामधून वाहतो. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी जाता तेव्हा इथे तुम्हाला एका वेगळ्या प्रकारची शांतता अनुभवायला मिळते. त्याचबरोबर पेरियार राष्ट्रीय उद्यान हे भारतातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जिथे तुम्ही हत्ती सफारी, निसर्गामध्ये चालणे आणि तलावात बोट क्रूजचा आनंद घेऊ शकतो. नंबर 4, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. भारताच्या आसाम या राज्यामध्ये असलेले काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे भारतीय गेंड्यांच्या लोकसंख्येसाठी प्रसिद्ध आहे, ज्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणूनही घोषित केले आहे. या ठिकाणी आपल्याला गेंडा व्यतिरिक्त हत्ती, म्हशी आणि इतर प्राण्यांबरोबर विविध पक्ष्यांच्या प्रजाती देखील पाहायला मिळतील. हत्तीच्या सवारीद्वारे उद्यानाचे अन्वेषण करून तुम्ही इथे बोट सफारीचाही आनंद घेऊ शकता. आसाममधील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून या उद्यानाकडे पाहिले जाते. नंबर 3, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान. भारताच्या राजस्थान या राज्यामध्ये असलेले रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान वाघांसाठी ओळखले जाते, जे आपल्याला व्याघ्र दर्शनासाठी एक उत्तम संधी देऊन जाते. रणथंबोर राष्ट्रीय उद्यान हे भारतातील सर्वात लोकप्रिय राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. हे उद्यान केवळ नैसर्गिक सौंदर्यासाठीच नाही तर समृद्ध इतिहासासाठीही प्रसिद्ध आहे, कारण या उद्यानाच्या आतमध्ये एक प्राचीन किल्ला आहे. रणथंबोर किल्ल्यासह विविध प्रकारचे वन्यजीव आणि ऐतिहासिक स्थळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. नंबर 2, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. भारतातील सर्वात लोकप्रिय राष्ट्रीय उद्यानांपैकी एक म्हणून पश्चिम बंगाल या राज्यातील सुंदरबन राष्ट्रीय उद्यानाकडे पाहिले जाते. भव्य अशा खारफुटीच्या जंगलामध्ये स्थित सुंदरबन नॅशनल पार्कमध्ये आपल्याला बलाढ्य रॉयल बंगाल टायगर पाहायला मिळतो. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान हे फक्त साहसी पर्यटकांसाठी आहे, कारण या ठिकाणी फक्त बोटीतून राष्ट्रीय उद्यानात पोहोचू शकतो. त्यामुळे या उद्यानाचा संपूर्ण प्रवास हा निसर्गरम्य वातावरणातून होत असतो. नंबर 1, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. भारतातील उत्तराखंड या राज्यामध्ये असलेले जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील सर्वात सुंदर राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. या उद्यानामध्ये आपल्याला बंगाल टायगर, हत्ती आणि विविध पक्ष्यांच्या प्रजातींसह समृद्ध जैवविविधता पाहायला मिळते. इसवी सन 1936 मध्ये या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली.
जे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानामध्ये हत्तीची सवारी, कॅन्टर सफारी आणि जीप सफारीसह इथे आपण मुक्काम देखील करू शकतो. मात्र हे उद्यान पावसाळ्यामध्ये संपूर्णतः बंद असते. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात सुंदर 5 राष्ट्रीय उद्यानांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यापैकी तुम्हाला कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.